हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी अंड्यापासून पोटभरीचा असा नाश्ता बनवणार आहे, जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत ना सगळेच आवडीने खातील. नेहमी नेहमी तेच तेच अंड्याचे प्रकार खाऊन आहे ना कंटाळा येतो, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं. तर इथे मी एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आणि आलं लसूण पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत ना एक दोन मिनिट आपण हे परतून घेऊयात. दोन मिनिटभर परतून घ्यायची. तर ह्याच्यामध्ये ना बारीक चिरून घेतलेली ना शिमला मिरची टाकते, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला एक बटाटा टाकते आणि छान असं हे आपण परतून घेऊयात. आणि तेल बघू शकता, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. कमी तेलामध्ये खूप छान असा भन्नाट चवीचा नाश्ता आपण बनवणार आहे. चवीनुसार मीठ टाकूयात. आणि इथे मी काही सुके मसाले घेतलेले आहेत. तिथे मी जिरा पावडर घेतली आहे, धना पावडर, मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि चटणी घेतलेली आहे. हे मसाले आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. छान असं परतूयात. गॅस एकदम मीडियम ठेवायचा. छान असे आपल्याला हे ना वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही. एक वाफ काढून घ्यायची आहे. झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. अगदी पाच मिनिटची वाफ काढून घेऊयात. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि पाच अंडी घेतलेली आहेत. तर ही अंडी आपण आहे ना सगळी फोडून घेऊयात व्यवस्थित. खूप छान लागते रेसिपी, मस्त अशी पोटभरीची आणि लहान मुलं ना खूप आवडीने खातात. चवीनुसार मीठ टाकूयात, अर्धा चमच काळी मिरी पावडर आणि हे व्यवस्थित असं मिक्स करूयात. छान असं हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, छान असं हे मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत ते टाकूयात. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरून अशी कोथिंबीर टाकायची आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात.
छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता इथे ना आपलं जे तडका आपण देतो ते भांडं घेतलेलं आहे आणि मी त्या तेलाऐवजी तूप बटरचा वापर करणार आहे. गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे. भांडं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बटर टाकायचं. व्यवस्थित असं सगळीकडे भांड्याला बटर लावून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते दोन पळी ते टाकून घ्यायचं आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा. पाहू शकता अगदी सविस्तर व्यवस्थित दाखवलेलं आहे. दोन मिनिट आहे ना अजिबात हात त्याला लावायचं नाही. दोन मिनिट झालं की आपण त्याला पलटी करून घेऊयात. पाहू शकता. आणि अगोदर आपण भाज्या आपल्या आहेत ना छान अशा वाफवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही लागत आणि भाज्याही आपल्या खायला छान लागतात. छान असं अलटी पलटी करून आहे ना दोन्ही साईडून खरपूस असं आपण हे भाजून घेणार आहे. अगदी एक चमच बटर टाकलेलं आहे. तर आपण हे काढून घेऊयात. आता दुसरंही मी त्याच पद्धतीने करणार आहे. आणि आपण हे ज्यावेळेस हे बॅटर टाकणार आहे ना त्यावेळेस व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं पलटी अलटी पलटी करून खरपूस असं भाजून घेऊयात. बघू शकता किती सुंदर असं आपलं झालेलं आहे. हे तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकता, सॉससोबत किंवा हिरवी चटणी असते ना पुदिनाची त्याच्यासोबत. पाहू शकता कलरही किती सुंदर आलेला आहे. तर मी ह्याच पद्धतीने सगळं बनवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि कम करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.